महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी एखादी ना एखादी घटना घडत असते जिचे राज्यभरात चर्चा रंगते. कधी आंदोलन, कधी आरक्षणाचा प्रश्न, कधी एखादा घोटाळा, तर कधी सत्ताधाऱ्यांचा दबाव. पण आता एक घटना विशेष चर्चेत आली आहे आणि ती म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला अधिकारी anjana krishna यांच्यात झालेल्या फोन कॉलची. हा फोन कॉल साधा नव्हता, तर या फोनमध्ये थेट दम, दबाव आणि राजकीय सत्ता दाखवली गेली असं आता बोललं जात आहे. आणि म्हणूनच हा विषय फक्त सोलापूर पुरता न राहता संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतोय. पण कुठेतरी अजितदादांना याची किंमत मोजावी लागू शकते का? तर सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर ही घटना काय होती, तर सोलापूर जिल्ह्यातील माढामध्ये मोठ्या प्रमाणात मुरुम खनन सुरू होतं. त्यावेळी स्थानिक कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्या की हे खनन बेकायदेशीर आहे. त्यावर पोलीस आणि प्रशासनानं लगेचच कारवाई सुरू केली. तर या D S P anjana krishna यांच्या जबाबदारीप्रमाणे त्या काम करत होत्या. पण या कारवाईत माढामधील काही स्थानिक कार्यकर्ते अडकल्यानं ते सरळ सरळ नाराज झाले. मग काय झालं, तर या कार्यकर्त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग शोधला आणि याच ठिकाणी हा वादग्रस्त फोन सुरू झाला. जो व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे त्यामध्ये स्पष्ट दिसतंय की अजित पवार यांचे कार्यकर्ते अजित पवारांना फोन लावतात आणि दुसऱ्या बाजूला असलेल्या अधिकाऱ्यांशी बोलणं करून देतात. पण अजित पवारांचा पहिला संवादच धक्कादायक असतो. ते म्हणतात की सुनो, मैं डिप्टी चीफ मिनिस्टर बोल रहा हूँ और आपको आदेश देता हूँ की वो कारवाई रोक दो. अधिकारी anjana krishna थोड्या गोंधळलेल्या स्वरात उत्तर देतात की सर, तुम्ही कोण आहात? व्हॉट्सअप कॉल करा, खात्री झाली तर मी ऐकते. यावर अजित पवार अजूनच संतापताना दिसतात आणि म्हणतात की तुला माझा चेहरा पाहायचा आहे ना, दे तुझा नंबर, मी व्हिडिओ कॉल करतो, तुला कळेल मी कोण आहे आणि लक्षात ठेव मी तुझ्यावर कारवाई करू शकतो. पण या क्षणी त्यांनी आणखी एक वाक्य बोललं जे सगळ्यांच्या डोक्यात ठसलं. अजित पवार म्हणालेत की इतकी हिंमत झाली आहे का तुझी? त्याच्यावर सरळ सरळ anjana krishna यांना दादागिरी दम दाखवला अशी चर्चा सध्या होतीये. तर आता ही सगळे संभाषणाची रेकॉर्डिंग सोशल मीडियावर आली आणि काही तासातच ती व्हायरल सुद्धा झाली. आणि दादांचं how dare you हे वाक्य तर लोकांनी मीम्स, ट्विट्स आणि पोस्टमध्ये भरभरून वापरलं. आता प्रश्न असा आहे की या घटनेत चुकलं कोणाचं? तर अधिकारी anjana krishna या चुकीचं काम करत होत्या का? तर नाही, त्या त्यांच्या जबाबदारीनं बेकायदेशीर खननावर कारवाई करत होत्या. मग अजित पवारांना यात हस्तक्षेप करण्याची गरज का पडली? कारण त्यांचे कार्यकर्ते यात होते. तर हा दबाव दाखवताना अजित पवार विसरले की ते फक्त पक्षनेते नाहीत तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत असं त्यांच्याविषयी आता बोललं जात आहे. त्यांची प्रत्येक वाक्य, प्रत्येक कृती हा अधिकृत आदेश म्हणून घेतली जाऊ शकते. तर या घटनेवरून विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की हा प्रकार म्हणजे कायद्याची थेट पायमल्ली आहे. ज्यांनी कायद्याचं पालन करायला हवं तेच त्याला अडथळा आणतायत. अजित पवारांनी लगेच माफी मागावी आणि स्पष्टीकरण द्यावं.
तर शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, मनसे, भाजपचे नाराज नेते सर्वांनीच या घटनेवर प्रतिक्रिया दिल्या. सोशल मीडियावर तर अजित पवारांवर तुफान टीका झाली. लोक म्हणाले, राजकारणी येतात आणि जातात, पण अधिकाऱ्यांचं काम जरा प्रामाणिक असेल तर त्यांना दबावाखाली काम करावं लागू नये. काहींनी थेट विचारलं की हीच का अजित पवारांची शैली? लोकशाहीत अधिकाऱ्यांना धमकावणं म्हणजे नक्की कसला आदर्श? दरम्यान अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांनी या प्रकरणाचं स्पष्टीकरण देण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की अजित दादा हे कार्यकर्त्यांच्या भावना जपण्यासाठी बोलले असतील, प्रत्यक्षात कारवाई थांबवण्याचा त्यांचा हेतू मुळात नव्हताच. पण प्रश्न असा आहे की फोनवरून दिलेलं वाक्य म्हणजे आदेशच. अधिकारी त्याला थेट आदेश म्हणून घेतात आणि तसं झालं तर कायद्याची अंमलबजावणी कुठे राहिली असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. पण या घटनेत एक गंमत म्हणजे ज्यांच्यासाठी अजित पवार एवढं बोलले तेच कार्यकर्ते सरकारी कामात अडथळा आणल्यामुळे गुन्ह्यात अडकलेले आहेत. म्हणजेच अधिकाऱ्यांनी कारवाई योग्यच केली होती. आता हे बाहेर आल्यानंतर अजित पवारांची अडचण अजूनच वाढणार आहे. या घटनेचा राजकीय परिणाम खूप मोठा होऊ शकतो, कारण उपमुख्यमंत्री पदावर असताना अशा प्रकारे अधिकाऱ्याला धमकावणं म्हणजे सरकारचं शिस्तीचं तत्वच ढासळलं असं बोललं जात आहे. पुढे जर प्रत्येक अधिकारी असा दबाव मान्य करायला लागला तर कुठलंच काम नियमाप्रमाणे होणार नाही. जनता या प्रश्नाकडे बारकाईनं पाहते. इतकंच नाही तर या प्रकारानं प्रशासनातील आत्मविश्वासही डळमळीत होऊ शकतो असं बोललं जात आहे. तर अधिकारी म्हणतील की आपण नियम पाळून कारवाई केली, पण वरून दबाव आला तर आपण काय करायचं? अशा वातावरणात राज्यकारभार चालणं म्हणजे थेट गोंधळ असल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. पण आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अजित पवार हे अनुभवी नेते आहेत. त्यांनी अनेक वर्ष मंत्रिपद भूषवलंय. अशा नेत्यांनी या पद्धतीनं वागणं चुकीचं आहे असं म्हटलं जात आहे. लोकांना वाटतं की जर अजित दादा अधिकाऱ्याला अशा प्रकारे धमकवू शकतात तर सामान्य माणसाचं काय? यावरून एक मोठा प्रश्न आता उपस्थित केला जातोय की कायदा वरचढ राहणार की राजकीय दबाव? यावर तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.